जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यातील 2,09,273 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलाय. अतिवृष्टीमुळे 841 गावांमधील 1,64,551 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. सरकारकडून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करतायत. गोंदिया जिल्ह्यामध्ये गेले 3 ते 4 दिवस झालेल्या परतीच्या पावसाचा फटका खरीप हंगामातील धान पिकांना बसलाय. पावसामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीचं सर्वेक्षण करून कृषी विभागातर्फे हे सर्वेक्षण सुरू आहे. प्राथमिक सर्वेक्षणामध्ये 91 गावातील 470.40 हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालं असून मध्यरात्री आलेल्या पावसानं शेतकरी बाधित झालेत. हा केवळ प्राथमिक अंदाज आहे, यात आणखी वाढ होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे कर्ज घेऊन शेती केली आणि कापणीला आलेलं धान पीक जमीनदोस्त झालं, त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाला असून पुन्हा कर्जबाजारी होण्याच्या मार्गावर आलाय.
पिंडकेपार इथे आलो आहे आणि पिंडकेपारमध्ये सुद्धा रात्री 12 वाजताच्या दरम्यान पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले. आपण बघू शकता उभे धान पीक हे जमीनदोस्त झाले आहे. इथे पण सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यांच्या हाती तोंडी आलेला घास पुन्हा हिरावून गेलेला आहे. आणि बघू शकता ज्याप्रमाणे नुकसान झालेलं आहे, हे धान उभे पीक होते, जवळ काही दिवसातच हे धान पीक कापण्याची तयारी शेतकरी होता, मात्र हे धान पीक आता नुकसान झालेला शेतकरी आहे आपल्यासोबत. काय सांगाल, केव्हा पाऊस आला आणि किती एकरमध्ये नुकसान झालं, काय सांगाल? हा थोडा
हा नुकसान करीबन 1.75 एकरामध्ये झालेला आहे ना. हा झाला आणि बस 8 दिवसाच्या नंतर म्हणजे अगर थोडंसं अगर तपन वगैरे मिळती तर धान कापून झाला असता, मगर हातात आलेला नुकसान हा बिलकुल भयंकर भारी नुकसान पडला आहे.
काय सांगाल, सरकारला काय विनंती करणार आहे?
हां, आता बस हेच सरकारला विनंती आहे की भाई आता जो आपला जो हा नुकसान झालेला आहे याच्यावर थोडंसं लक्ष करून फेरी नुकसान भरपाई
नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
एकूण किती एकरमध्ये शेती होती आपली?
झाले पाहिजे. हे शेतकरी याने खेती आहे 8 एकटामध्ये, मगर नुकसान झालेला जो आहे 1.75 एकटामध्ये.
8 एकर. अरे सांग,
शेतकऱ्यांना कुठेतरी पुन्हा शेतकरी ते हवालदिल झालेले आहे. लवकरात लवकर पंचनामेकडून यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करावी अशी सुद्धा मागणी केली जात आहे.
आजा तू आजा.
त्याचबरोबर इथे ओला दुष्काळ सुद्धा जाहीर करावा अशी सुद्धा शेतकऱ्यांची मागणी आहे. आशिष जुंगरे, pudhari news, Gondia.